पुण्यातील सिंहगड रोडची परिचित असलेली एकता नगरी सोसायटी गेल्या वर्षी राज्यभरामध्ये चर्चेत आली. गेल्या वर्षी सव्वीस जुलैला खडकवासला धरणातून कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता मोठ्या प्रमाणावरती क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. नागरिकांचं म्हणणं आहे सूचना देण्यात आली नाही, प्रशासन म्हणतंय आम्ही सूचना दिली, भोंगे वाजवले, अलर्ट दिला, मात्र असं काही नाही झालं. अनेक सोसायट्या, अनेक घरं पहिल्या दुसऱ्या मजल्यांवरती ह्या एकता नगरीमधली सिंहगड रोड परिसरातील प्रभावित झाली. अनेकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. खरं तर एकता नगरी अर्थात सिंहगड रस्त्यातील हा हिंगणे विठ्ठलवाडीचा सगळा परिसर आहे. हा नव्वदच्या दशकामध्ये कॉर्पोरेशनमध्ये आला. त्यानंतर इथे सोसायट्या झाल्या, प्रत्येकाचं इथं लिगली बांधकाम आहे. त्याच्यानंतर ब्ल्यू लाईन रेषा, ज्याला पूररेषा म्हणतो, याच्याबद्दल सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. दुसऱ्या वर्षी देखील तीच परिस्थिती आहे. गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष या भागामध्ये पाणी येत आहे, लोक प्रभावित होत आहेत. तर गेल्या वर्षी या ठिकाणी जवळपास पाच ते सहा मंत्र्यांनी, आमदार, खासदारांनी भेटी दिल्या, लोकांना आश्वासनं दिली की अशी परिस्थिती पुन्हा उद्भवणार नाही. मात्र याचा परिणाम शून्य आणि आज अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, अनेकांच्या दुकानामध्ये पाणी शिरलंय, अनेकांचं नुकसान झालंय, अनेकांना स्थलांतरित करावे लागलंय. एन डी आर एफचं पथक असेल, महापालिकेचं पथक असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित प्रशासन असेल, या ठिकाणी दिवस रात्र या नागरिकांच्या सेवेला आहे. मात्र सरकार काय करतंय, गेले कित्येक वर्षे आश्वासनं देत आहेत. आमचे प्रतिनिधी जे सुनील सर आहेत, गेले अनेक वर्ष महापालिका बीट पाहत आहेत. सर, गेल्या वर्षी हीच परिस्थिती होती, यावर्षी पण हीच परिस्थिती आहे, मात्र कुठेतरी ह्या पुराचा जो काही ओस आहे तो कमी पाहायला मिळतोय.
प्रीतम, गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी पुराचं पाणी कमी आहे. माग मागच्या वर्षी साधारणतः जेव्हा पूर आला आणि पहिल्या मजल्यापर्यंत पाणी गेलं तेव्हा पाटबंधारे विभागातून सांगण्यात आलं की फक्त पस्तीस हजार क्युसेक्स आम्ही पाणी सोडले. पण हे जे बाकीचं जे वाढलेलं पाणी आहे तर तो फ्री कॅचमेंट एरिया म्हणतो आपण, जो धरणाच्या पुढचा भाग असतो, त्या पडलेल्या पावसामुळे आलं असा त्यांचा दावा होता. आपण दोन मिनटं गृहीत धरू की हा दावा त्यांचा खरा आहे. पण आताची परिस्थिती बघितली तर तू मागे पण बघू शकतो, पस्तीस हजार क्युसेक पाणी एक पाच ते सहा सोसायट्यांमध्ये गेलं आहे आणि मागच्या वर्षी पस्तीस हजार क्युसेक्सलाच जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस सोसायट्यांमध्ये पाणी, तीस ते चाळीस बैठ्या घरांमध्ये आणि तीस ते चाळीस दुकानांमध्ये पाणी शिरलेलं होतं. याचा अर्थ त्यावेळी पाणी जास्त सोडलेलं होतं. आपण दोन मिनिट हे गृहीत धरू की पावसाचं प्रमाण खूप होतं, त्यावेळी पाणी सोडणं गरजेचं होतं. जसं तू सांगितलं तसं त्यावेळी कुठलीही पूर्वसूचना दिली नाही, अगदी पहाटे चार वाजता पाणी सोडण्यात आलं. त्याच्यामुळं लोक एकदम साखर झोपेत होती.
लोक मध्यरात्री झोपेत होते.
मी इथंच राहिलाय आणि मीही तो गोंधळ ऐकून मीही खाली आलो, तेव्हा बघितलं तर सगळीकडे पाणी होतं, लोकांची धावपळ सुरू होती. मग त्यांना मदतीला आम्हीही त्याच्यामध्ये आलो आणि अशा प्रकारे तो पूर गेला. त्याच्यानंतर हा विषय एवढा राज्यात पोहोचला की मग मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जवळपास सगळ्या पक्षांचे नेते इथे येऊन गेले. त्याच्यामुळे एकता नगरी सगळ्या राज्यात फेमस झाली. म्हणजे असं विधानसभेतही याचा विषय झाला.
विधानसभेत विषय चर्चेला गेला.
त्यानंतर इथल्या लोकांना अपेक्षा होती काहीतरी होईल, पण गेल्या सत्तावीस वर्षात झालं तेच मागच्याही वर्षात झालं. ही गावं साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या आसपास महापालिकेत आली, त्या तेवीस गावं आली, त्यात हा भाग महापालिकेत समाविष्ट झाला.
समाविष्ट झाला.
त्यावेळी ग्रामपंचायत इथल्या ज्या काही इमारती दिसत आहेत ग्रामपंचायतीने ना रीतसर मान्यता दिली आहे. ही गावं आल्यामुळं त्यांचा रेकॉर्ड घेऊन महापालिकेने त्याला रीतसर मान्यता दिली. त्यानंतर महापालिकेकडून अगदी मोजकी एक म्हणजे दोन चार बांधकामांनाच नव्याने परवानगी दिलेली असेल, पण तीही परवानगी देताना महापालिका अभिप्राय घेत होती. आता मुद्दा असा आता की एकता नगरी ब्ल्यू लाईनमध्ये येते. ही ब्ल्यू लाईन कधी आली? जेव्हा हे गाव होतं तेव्हा ब्ल्यू लाईन कुठेही अस्तित्वात नव्हती.
हे महापालिकेत
महापालिकेत आलं तरीही अस्तित्वात नव्हती. या गावांचा विकास आराखडा महापालिकेने दोन हजार आठमध्ये केला, तेव्हा ही लाईन अस्तित्वात नव्हती.
म्हणजे डीपीए मध्ये ही आली केव्हा?
डी पीमध्ये ही डी पीमध्ये आली, पाटबंधारे महापालिकेच्या दोन हजार सतराच्या डी पीमध्ये आली, दोन हजार सतराच्या विकास आराखड्यात आली.
सतराच्या.
दोन हजार सात ते सतराचा जो विकास आराखड्याची प्रोसेस होती त्यात आली, त्यापूर्वी ही नव्हती. त्याच्या आधी दोन हजार अकरामध्ये पण एक ब्ल्यू लाईन तयार करण्यात आली होती पाटबंधारे विभागाकडून.
मग आताची घरं आहेत, बिल्डिंग आहेत, ह्या सर्व अधिकृत अधिकृत आहेत, कारण आता ह्या ब्ल्यू लाईनवरती आहेत. अनेक लोकांचं सरकार म्हणलं आम्ही स्थलांतर करू, अनेकांना मदत करू, मग आता हा वादाचा विषय नाही.
मुळात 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 इथं ही ब्ल्यू लाईन दोन हजार सतराला आली. ही घरं जी आहेत ते अनेक घरं इथं दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या आसपास बांधलेली आहेत. त्याच्यासाठी अधिकृत ग्रामपंचायत सँक्शन दिलं, त्याच नकाशांवरती महापालिकेने ती मंजूर केली आणि ती घरं अधिकृत आहेत. ब्ल्यू लाईन ही नंतर आली. पण आता मुद्दा असा होता की ब्ल्यू लाईन जरी नंतर आली असली तरी या घरांच्या म्हणजे ही मागची बाजू मी तुला दाखवतो प्रीतम, त्या बाजूला एक बांध होता. तू पलीकडच्या बाजूला बघशील तर त्या बाजूला एक बांध होता, त्यावेळी पाणी येत होतं. त्याच्यानंतर महापालिकेने तो बांध घातला होता आणि त्या बांधामुळे बहुतांश पाणी अडत होतं. पण त्यानंतर काय झालं, काही वर्षांपूर्वी महापालिकेने एक निर्णय घेतला की इथून विठ्ठलवाडीतून वारजेला जाणारा नदीपात्रातला रस्ता बनवायचा. त्या रस्त्याचं काम सुरू झालं, पण महापालिकेने तो बांध कायम न ठेवता काय केलं, त्या बांधाच्या दोन्ही बाजूला रस्ता बांधायला सुरुवात केली. त्याला पर्यावरणप्रेमींनी आक्षेप घेतला, ती त्याच्यानंतर ती तो दावा एन जी टीमधून सुप्रीम कोर्टात गेला. तिथं महापालिकेला एका एका हे एक परिस्थिती अशी आली की न्यायालयाने सांगितलं की आतापर्यंत तेवीस कोटींचं काम झालेलं आहे, हा आता रस्ता झालेला आहे, याला विरोध करून फायदा नाही आहे, उर्वरित जो राहिला रस्ता तो तुम्ही इलिव्हेटेड बांधावा असं कोर्टाने ऑर्डर दिली. त्याच्यानंतर महापालिकेने अगदीच तुला सांगतो दीडशे ते दोनशे मीटरचा रस्ता इलिव्हेटेड करायचा होता, पण महापालिकेने महापालिकेने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि संबंधित ठेकेदारांनी कोर्ट ऑर्डर यायच्या आधी इथं काम सुरू केलं.
काम सुरू केलं,
त्याच्यामुळे काय झालं, जे याचिका करत होते त्यांनी परत महापालिकेच्या विरोधात कंटेम्प्ट ऑफ कोर्टची फेर याचिका दाखल केली आणि त्या याचिकेत न्यायालयाने महापालिकेवरती अतिशय म्हणजे ठपका तर ठेवलाच, कठोर शब्दात टीका करत हा संपूर्ण रस्ता काढायला लावला.
फेर याचिका, ठपका.
त्याला झालेला तेवीस कोटी खर्च वायालाच गेला. परत रस्ता काढायला जवळपास सतरा ते अठरा कोटी महापालिकेला गेले.
म्हणजे जवळपास या ब्ल्यू लाईनवरती रस्ता बांधणं पन्नास कोटीला लोकांचा कर बुडवणं, खड्ड्यात घालणं हे संबंधित प्रशासनाने किंवा त्या कायदा सरकारने केलेलं आहे.
आरामात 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 झालं.
अधिकारी भ्रष्ट झालेले आहेत. मात्र आज या ठिकाणी जवळपास शंभरहून अधिक सदनिका आहेत, सात आठ बिल्डिंग आहेत, त्या देखील दरवेळेस प्रभावित होतात, पाण्याखाली जातात. सरकार येतं, आश्वासन देतं, मात्र मदतीत काही केली जात नाही. ठीक आहे, स्थानिक प्रशासन आहे, पालिकेचा विद्युत विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा अन्य विभाग असेल, ते येऊन इथं मदत करतात, ते करणं गरजेचं आहे. मात्र ह्याला ठोस उपाय काय?
याला ठोस उपाय प्रीतम, आता गेल्या वर्षभरात म्हणजे मागच्या पुरानंतर महापालिकेकडून नदीपात्रातलं म्हणजे अलीकडच्या बाजूचं अतिक्रमण काढलं. बघायला गेलं तर प्रत्यक्षात कर्वेनगरच्या बाजूला अक्षरशः राडारोडा टाकून जमिनी तयार केल्यात, एक एक एकरच्या जमिनी काही तयार केल्या गेल्यात आणि त्या ब्ल्यू लाईनमध्ये येतात, त्याच्याबद्दल कुणीही बोलत नाही. पण आता इथं नागरिक राहत आहेत, सोपा प्रश्न असतो, त्यांना नोटीस दिली की काम होऊन जातं आणि त्या बाजूला धंदांडी असल्यामुळे कदाचित त्यांना नोटीस दिली जात नसेल. पण आता याला मार्ग काय? तर महापालिकेने गेल्या वर्षभरात इथं बऱ्यापैकी नदीतला राडारोडा काढला, पाण्याला सरळ वाट होऊन दिला, असे प्रयत्न केले, त्याच्यामुळं आत्ता पस्तीस हजार क्युसेकला परिस्थिती नियंत्रणात दिसते.
फ्लो करून दिलाय,
पण याच्यावरती उपाय काय?
मोठ्या एवढ्या पाणी आहे
याच्यावरती महापालिकेला दोन हजार सतरामध्येच उपाय मिळालेला होता. महापालिकेने शहरात नदी सुधार योजना प्रस्तावित केली आहे. दोन योजना आहेत, नदी सुधार योजना, नदीकाठ विकसन, जायका प्रकल्प एक तो आणि एक नदीकाठ विकसन.
आणि जायका प्रकल्प
तर नदीकाठ विकसन प्रकल्प काय आहे? नदीच्या दोन्ही बाजूला बांध, समांतर असा बांध घालून तो राबवला जातोय.
समांतर असतात,
या प्रकल्पावरही कोर्टात याचिका दाखल झाल्या, त्याच्यावरती सुनावण्या झाल्या, पण या प्रकल्पाला मंजुरी मिळाली. आता मुद्दा असा होता, जर या भागात सत्तावीस वर्षांपासून पाणी येत होतं तर महापालिकेने पहिल्या टप्प्यात वारजे ते विठ्ठलवाडी हा भाग घेणं अपेक्षित होतं, पण महापालिकेकडून तसं करण्यात आलं नाही.
विठ्ठलवाडी, बरोबर,
महापालिकेकडून भाग कुठला घेतला गेला? संगमवाडी ते बंड गार्डन. त्याच्या मागं महापालिकेला एक भीती होती की आत्ताच नाही, चढाचा भाग पण नाही, महापालिकेला एक साधी भीती होती.
जिथे जो चढावरती भाग आहे सगळं
काही काही वर्षापूर्वी यांची केस झाली आहे आणि त्या केसमध्ये रस्ता काढायला लावला आणि परत तिथं जर आपण बांध घालून नदी रिव्हरफ्रंट राबवणार असू तर या प्रकल्पाला एन जी टी स्थगिती देऊ शकते, अशी महापालिकेला भीती होती.
केस झाली,
त्याच्यामुळे कदाचित महापालिकेला घेतलं नसेल. मग त्याच्यानंतर घेऊ शकत नव्हते का? त्याच्यानंतर महापालिका मागच्या वर्षी घेऊ शकत होती. या भागाचा आराखडा झालेला आहे, तीनशे कोटीचा तो आराखडा आहे. हा समांतर बांध करून त्याच्यावरती रस्ता, त्याच्या बाजूला उद्यान वगैरे असं करून तो आहे. पण गेल्या वर्षभरात या आराखड्यावर काहीही विचार केला गेला नाही. कदाचित आता दुसऱ्यांदा पूर आलाय, महापालिकेला वाटेल याच्यावरती काहीतरी करू तर महापालिका करू शकते. महापालिकेने हे का केलं नाही? याला दुसरं महत्त्वाचं कारण आहे या भागात झालेलं राजकारण.
राजकारण
राजकारण असं की मागच्या वर्षी आलेला पूर हा विधानसभा निवडणुकीच्या आधी आलेला होता, त्याच्यामुळे एखाद्या भागात आता तुला माहिती आहे एखादा भाग प्रभावित झाला की त्याच्या माध्यमांनी चांगल्या बातम्या केल्या, राज्यभर पोहोचल्या, त्याच्यामुळे जवळपास राज्याचं सगळी मंत्रिमंडळ इथं फिरायला आलं.
प्रभावित झाले सगळे,
मी ह्या फिरायला ह्या भाषेत म्हणतो कारण अपेक्षा अशी होती लोकांना, त्यावेळी ज्यांचं नुकसान झालं त्यांना पहिल्यांदा असं सांगितलं की आम्ही तातडीने पंचनामे करतोय, तुम्हाला दोन दिवसात पैसे मिळतील.
बरोबर, दिलासा मिळेल काहीतरी,
प्रीतम, आज परिस्थिती अशी आहे अनेकांना मदतच मिळालेली नाही आहे. दुसरा पूर आला पण त्यातल्या अनेकांना मदत मिळाली नाही, ती लोक अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. आणि आज अशी परिस्थिती आहे, परत पुराचं पाणी घुसल म्हणून रातोरात सगळ्यांनी आपलं सामान बाहेर काढले आणि जागा मिळेल जाऊन तिथं थांबलेत. दुसरी गोष्ट, ज्यावेळी इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले त्यांनी एक आश्वासन दिलं की आपण ठाण्याच्या धर्तीवरती क्लस्टर डेव्हलपमेंट करू.
क्लस्टर डेव्हलपमेंट करू,
तसा प्रस्ताव झाला, लोकांशी चर्चा झाली, तो महापालिकेने शासनाकडे पाठवला, पण त्याच्यावर अजून वर्षभरात काहीच झालेलं नाही आहे. तो नगरविकास वडकडे गेला आहे, तिथं पडू नये. पण मूळ मुद्दा असा आहे, जर महामंत्री एकनाथ शिंदे आले त्यांनी एक आश्वासन दिलं की आपण ठाण्याच्या धर्तीवरती क्लस्टर डेव्हलपमेंट करू, तसा प्रस्ताव झाला, लोकांशी चर्चा झाली, तो महापालिकेने शासनाकडे पाठवला, पण त्याच्यावर अजून वर्षभरात काहीच झालेलं नाही आहे.
क्लस्टर डेव्हलपमेंट करू,
तो नगरविकास वडकडे गेला आहे, तिथं पडू नये.
पण मूळ मुद्दा असा आहे, जर महापालिका नदीकाठ विकसन करणारच आहे, त्याच्यात बांध बांधणारच आहे, तर मग क्लस्टर डेव्हलपमेंट कशासाठी?
विलंब का क्लस्टर डेव्हलपमेंट?
अनेकांना आता हा भाग इथं आहे, क्लस्टर डेव्हलपमेंटला पण दोन मतप्रवाह आहेत. काही लोकांचं मत आहे की आमची जुनी घरं झालेली आहेत, आम्हाला नवीन घर मिळतं काय हरकत आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की आम्ही इथंच राहायचं आहे आम्हाला. असे दोन मतप्रवाह आहेत. काय अनेकांना हे घर सोडायचं नाही, आमचा वर्षानुवर्ष आम्हाला इथंच राहायचं. काहींचं म्हणणं आहे आमच्या बिल्डिंग जुन्या झाल्यात, आमचं दरवर्षी नुकसान होतंय, आम्ही रिडेव्हलपमेंट इथं होऊ शकत नाही ब्ल्यू लाईनमुळं, त्याच्यामुळं आम्हाला तिकडं क्लस्टर डेव्हलपमेंट चालेल.
रिडेव्हलपमेंट
ह्या दोन गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर वाद सुरू आहेत. पण असं असताना जर महापालिकेकडं रिव्हर फ्रंटचा जर प्रोजेक्ट तयार आहे तर महापालिका का लागू करत नाही? महापालिकेने किमान आता या दुसऱ्यांदा आलेल्या परिस्थितीनंतर इथून पुढे पावसाचं प्रमाण बदलत राहणार आहे, ही परिस्थिती वारंवार येणार आहे, तात्पुरत्या उपाययोजना कुचकामी ठरतात, त्या उपाययोजना थोडाफार फायदा झाला, पण शेवटी काल जी परिस्थिती होती आज आलीच, आता पाणी वाढायला सुरुवात झाली आहे. जर पाणलोट क्षेत्रात पाऊस नाही थांबला तर आणखीन पाणी जास्त सोडावं लागेल आणि मग परिस्थिती आणखीन गंभीर होईल, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता महापालिकेकडे जे काय उपाययोजना करण्याच्या आहेत ना, अल्पकालीन उपाययोजनांचा या भागात काहीच फायदा होणार नाही, कारण हा भाग लो लाईन आहे, नदीच्या बाजूला आहे, त्याच्यामुळे दीर्घकालीन उपाययोजना आवश्यक होतं.
दीर्घकालीन त्याला उपाय करून
या उपाययोजना सात जरी दोन हजार सतरापासून सुरू झाल्या असत्या रिव्हरफ्रंटच्या, तर आत्तापर्यंत चार पाच वर्षात इथं बांध झाला असता, ही परिस्थिती झाली नसती, लोकांचंही नुकसान झालं नसतं.
वारजेपासून विठ्ठलवाडीपर्यंत
वारजे हायवेपासून तो साधारणतः राजा म्हात्रे पुलापर्यंत तो तो हा म्हणजे राजाराम पुलापर्यंत ते काम होऊ शकलं असतं आणि लोकांनाही दिलासा मिळाला असता.
पर्यंत काम झालं असतं.